काँग्रेसच्या नेत्या वर्षा गायकवाड यांनी मुंबईतील घाटकोपर राजावाडी रुग्णालयाला भेट देऊन तिकडे पाहणी केली. राजावाडी रुग्णालयातील अनियमितता आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड चांगल्याच आक्रमक झाल्या. वर्षा गायकवाड यांच्या दौऱ्यात राजावाडी रुग्णालयातील व्यवस्थेचा पिंडाच उघडा पडलाय. ओपीडीमधील रुग्ण असोत वा प्रसूतीगृहातील महिला, सर्वांनाच औषधं वेळेवर न मिळण्याचा त्रास सहन करावा लागत असल्याचं त्यांनी स्वतः रुग्णाशी संवाद साधून उघड केलंय. त्याचबरोबर नवीन इमारतींसाठी टेंडर काढली जात असली तरी ती टेंडर विशिष्ट लोकांसाठी मंजूर केली जात असल्याचा आरोप करत त्यांनी थेट प्रशासनाच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. आयुक्तांकडे याबाबत अनेक वेळा तक्रारी करूनही काहीच कारवाई होत नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. 7,000 कोटींचा निधी नेमका कुठे खर्च झाला याचं उत्तर अद्याप अपूर्ण असून आयुक्तालयातील हेल्थ विभागाने किंवा आयुक्तांनी या मुद्द्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिलाय.
सातत्याने जे आहे ते मुंबई महानगरपालिकेच्या दवाखान्याच्या परिस्थिती संदर्भामध्ये स्वतः भेट देऊन त्याच्यामध्ये असलेले भ्रष्टाचार, त्याच्यामध्ये होणाऱ्या गैरसोयीबाबत सातत्याने बोलत आहे. आज जे आहे ते आपण सगळेजण जाणता की आपण राजवाडी हॉस्पिटलमध्ये आहोत आणि आम्ही त्या ठिकाणी इथलं OPD असेल, प्रसूतीगृह असेल, मुलांचं NICU असेल किंवा ICU असेल, पुरुषांचं असलेल्या शस्त्रक्रियेचं असेल किंवा त्या ठिकाणी जनरल मेडिकल जे आहे, जे विभाग आहे त्या ठिकाणी कक्ष आहे त्या ठिकाणी आज आम्ही आता भेट दिलेली आहे. त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला असं जाणवलं की जे मेडिकलच्या दवाई ज्या आहेत त्या भेटत नाही आहेत. त्यामुळे आज OPDमध्ये सुद्धा काही लोकांशी आम्ही चर्चा केली, आम्ही तिथल्या स्टॉकला सुद्धा बघून आलेलो आहे. आणि खरं तर मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारामधलं एक सगळ्यात मोठं जे आहे त्याचे जड म्हणून आम्ही नेहमी मेडिकलला बघतो. आता हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये किती मोठा गथाळपणा झालेला आहे. मागेसुद्धा ज्यावेळी आम्ही आयुक्तांना भेटलो होतो त्यावेळीसुद्धा आम्ही सांगितलं होतं, आम्ही ज्या ज्या वेळेला मेडिकल हॉस्पिटलला भेट देतोय त्यावेळी आम्हाला असं दिसतंय मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती पदं रिक्त आहेत. याही ठिकाणी जर आपण बघितलं असेल तर जवळपास 30% जी पदं आहेत ती रिक्त आहेत. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जी पदं रिक्त आहेत ती डॉक्टरांची पदं आहेत. आणि आम्ही ज्यावेळी चर्चा केली तेव्हा आम्हाला असं कळलं की त्यांचं जे हॉस्टेल बांधलेलं आहे त्या ठिकाणी हॉस्टेलमध्ये राहण्यासारखी सुद्धा व्यवस्था पण डॉक्टरांसाठी नाही आहे. लिफ्ट नाही आहे, पाणी नाही आहे, पंखा नाही आहे. मग हे वसतिगृह नवीन बिल्डिंगमध्ये बांधले ते कशासाठी बांधलेले हा प्रश्न झालेला आहे. या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची संख्यासुद्धा कमी आहे, पॅरामेडिकल स्टाफची सुद्धा संख्या कमी आहे. आम्ही विचारलं की या ठिकाणी ज्यावेळी हार्टचे पेशंट येतात तेव्हा त्या काय करतात उपचार. दुर्दैवाने या ठिकाणी कॅथलॅब नाही आहे, जो MRI आहे तो पण PP च्या माध्यमातून चालवला जातोय. आणि सगळ्यात मोठा जे प्रश्न झालेला आहे तो म्हणजे औषधाचा प्रश्न झालेला आहे. RC न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी औषधं भेटत नाही आहेत. स्थानिक लेवलला ही लोकं 25,000पर्यंत जे आहे ते मेडिकल जे मेडिसिन जे आहे ते खरेदी करण्याचं काम करतात. आज दुर्दैवाने प्रश्न असा झालेला आहे की मागच्या वर्षीचे 10 कोटी रुपये त्यांचे लॅब झाले. फक्त औषधं मिळून म्हणजे लोकांचा जो हक्क होता ते औषधं ते खरेदी करू न शकल्यामुळे ते पैसे लॅब झाले आणि मेडिकल इक्विपमेंटचे जवळपास 75 लाख रुपये जे आहे ते लॅब्स होण्याचं काम झालं. ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो सर्वसामान्य गरीब नागरिकाचा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा या त्रास जो आहे तो त्याला सहन करावा लागला. आज लोकांना औषधं मिळत नाहीत, कफ सिरप मिळत नाहीत, मेडिकलसाठी लागणारे ट्यूब मिळत नाही. त्यामुळे हा प्रश्न आम्ही या ठिकाणी बघितला. दुसरं आम्ही विचारलं की यांची OPD जी आहे ते जवळपास 2 ते 3 हजार लोकांची असते आणि बेडची संख्या जी आहे ते जवळपास 125 बेडची, 425ची बेडची संख्या यांची आहे. आता मला प्रश्न असा आहे की ICUची संख्या जर तुम्ही बघितलं तर 11च आहे. आम्ही सातत्याने प्रश्न विचारतो की ज्या ज्या वेळेला मुंबई महानगरपालिकेमध्ये एकदा नगरसेवक, आमदार किंवा खासदार फोन करतो, मुंबई महानगरपालिकेमधले ICU उपलब्धच नसतात, कारण ICUची संख्या त्या प्रमाणात नाही ज्या प्रमाणामध्ये असायला पाहिजे होती. पण ह्याच्यापेक्षा सगळ्यात मोठी गोष्ट जर काय आहे तर आता जी नव्याने, कारण ही बिल्डिंगला जवळपास मला वाटतं 1935ला सालामध्ये म्हणजे जवळपास किती वर्षापूर्वी ही बिल्डिंग झालेली तुम्ही समजू शकता, म्हणून नवीन बिल्डिंगचं टेंडर काढलेलं आहे. मध्ये ज्यावेळी आम्ही आयुक्तांना भेटलो होतो त्याच्या भ्रष्टाचारासंदर्भामध्ये आम्ही बोललो होतो, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. हे टेंडर एका स्पेसिफिक व्यक्तीला मिळावं म्हणून त्यासाठी प्रयत्न केले गेले. एक कन्सल्टंट नेमला गेला ज्याच्या माध्यमातून जे आहे DPR बनवला गेला आणि त्याच्या माध्यमातून हे टेंडर मिळण्यासाठी काही लोकांसाठीच हे मिळालं पाहिजे असं त्या ठिकाणी जे आहे ते प्रयोजन करण्यात आलं. मला या संदर्भामध्ये मी आयुक्तांना सुद्धा तक्रार केलेली आहे आणि लिहिलेली आहे. मी सांगितलं की शयोना कॉर्पोरेशन असेल यांना जवळपास ते टेंडर जे आहे ते 6 पट फुगवून दाखवल्या संख्येप्रमाणे मिळलं. आणि दुसरी जी आहे ते त्याच्यामध्ये पेट्रोकॉल म्हणून एक कंपनी आहे जिला ब्लॅकलिस्ट केलेलं आहे, जिच्यावरती त्या ठिकाणी पेनल्टी लावलेली, अशा कंपनीला सुद्धा याच्यामध्ये जे आहे की जेणेकरून या 2-3च कंपन्या या टेंडरमध्ये येतील आणि टेंडर यांनाच मिळेल आणि यांच्याच माध्यमातून जवळपास आपण सांगतो की 4,455 कोटीचं हे टेंडर आहे आणि 455 कोटीच्या टेंडरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. हे जवळपास 20% 10% मोठ्या प्रमाणामध्ये फुगून फुगून केलेलं टेंडर आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की हा टेंडर जे आहे हे त्वरित रद्द करावं, या संदर्भामध्ये पूर्णपणे इन्क्वायरी करावी आणि 455 कोटी जे आपण खर्च करत आहात त्याचा फायदा सर्वसामान्य माणसाला मिळणार आहे का या संदर्भामध्ये पण पूर्णपणे व्हावं. खरं तर या सगळ्या गोष्टीची जी आहे ती इन्क्वायरी करावी असं आम्ही आयुक्तांना पूर्वी पण सांगितलेलं आहे, पण आज या व्हिजिटच्या माध्यमातून सांगत आहोत, कारण आम्ही त्यासुद्धा बिल्डिंगला जाऊन आलो आणि त्या ठिकाणी अजून काम सुरू झालेलं नाही आहे. पण जी मेडिकलची बिल्डिंग जी डॉक्टरांसाठी बांधलेली आहे हॉस्टेल म्हणून, त्याच्या बाबतीमध्ये आम्हाला एवढ्या तक्रारी लोकांनी सांगितल्या की जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की डॉक्टर तिथे राहू पण शकत नाहीत, डॉक्टर आजूबाजूला भाड्याने राहतात, मग हे हॉस्टेल कोणासाठी बनवलेलं आहे? त्यामुळे काही लोकांच्या फायद्यासाठी जी ही टेंडर काढली जातात आणि त्या दृष्टिकोनातून पूर्णपणे जे आहे ते मुंबई महानगरपालिका काम करते. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेने हा भ्रष्टाचार जो आहे तो त्वरित थांबवावा, हे टेंडर रद्द करावं, या टेंडरची इन्क्वायरी करावी, कन्सल्टंट जो नेमला आहे त्याचीसुद्धा इन्क्वायरी करावी. कारण 6 महिन्यापूर्वीच हे टेंडर एका व्यक्तीला मिळणार या संदर्भामधली पत्र जाऊन सुद्धा त्याच व्यक्तीला टेंडर मिळालं, त्याच व्यक्तीसाठी सगळे त्या ठिकाणी जे आहे ते नियम आणि निकष लिहिले गेले, असा आमचा आरोप आहे. दुसरं की आरसीचं आम्ही मागे आयुक्तांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की लोकांना जे आहे ते मेडिसिन भेटली पाहिजे, लोकांना त्या ठिकाणी दवाई भेटल्या पाहिजेत. आज तुम्ही लाईनीमध्ये जाऊन लोकांचे व्हिडिओ बघा, काढा, तुम्हाला कळेल की लोकांना जवळपास आता कुठल्याही तऱ्हेचं सुविधा मिळत नाहीत मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून. आम्ही वर पण गेलो, लोकांना विचारलं, बाहेरून औषधं आणा, बाहेरून त्या ठिकाणी MRI करून या, बाहेरच्या त्या ठिकाणी जावं लागा, ही जी आहे ते बरोबर नाही आहे. आज मुंबईमध्ये मी 3-4 हॉस्पिटल फिरून आले, मोठ्या प्रमाणामध्ये डायरिया चालू आहे. आज पेशंट तुम्ही वर जाऊन बघाल मेडिसिन विभागामध्ये तर डायरिया, डेंगू, ताप आणि त्या ठिकाणी सर्दी खोकला हे मोठ्या प्रमाणात. त्यामुळे आता माझं सर्वांना आव्हान आहे की मुंबईमध्ये पाण्यासंदर्भामध्ये, दूषित पाण्यासंदर्भामध्ये त्वरित कारवाई होण्याची आवश्यकता आहे. आज लोकांना उलटी होते, जुलाब होत आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पेशंट जे आहेत ते लहान मुलांपासून वयोवृद्ध पेशंटपर्यंत सगळे पेशंट जे आहेत ते या संदर्भामध्ये आहेत. त्यामुळे माझं आव्हान आहे सरकारला सुद्धा, राज्य सरकारने याच्यावर त्वरित कारवाई करावी आणि मुंबई आयुक्तांना, माझं आयुक्तांच्या कार्यालयामधील जे हेल्थ विभाग बघतात किंवा आयुक्त स्वतः आहेत यांनी याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि या पूर्ण हेल्थ विभागामध्ये म्हणजे 7,000 कोटीचं बजेट जातं कुठे हा सर्वसामान्य मुंबईकरून आम्हा सगळ्यांना प्रश्न आहे. पण दुर्दैवाने हे सगळं जे आहे बजेट हे रिपेअरिंग आणि नवीन नवीन बिल्डिंगी बनवायच्या, नवीन बिल्डिंगी बनवायच्या आणि त्या एका प्रायव्हेट माणसाला द्यायच्या. आम्हाला ही सुद्धा भीती आहे की उद्या राजवाडीची ही बिल्डिंग बनेल नवीन आणि ती एखाद्या प्रायव्हेट माणसाला हस्तांतरित केली जाईल, जसं शताब्दी हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये चर्चा चाललेली आहे, Bhagwati hospital.
The police news bureau, Mumbai.